फोन हॅलो अण्णा हा हा विठ्ठल बोलतोय म्हणलं पारळी हा बोल ना अभिनंदन म्हणलं पहिलं विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आपल्याला काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय मला दंदनी नेते काशाला उन्नीस बीस काढत बसता काही पण कोणतं उन्नीस बीस का आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईनी स्पष्ट सांगितलं नाव काय ना, सांगितलंय का। तुम्हाला माहिती आहे काय मग तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना हे मला आठ दिवस काय अगोदर असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं काय मग एवढी होती तो बोलायला पाहिजे माझी हिंमत येत ये ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अरे हे तर ये ना आष्टीला येतो कुठं येतो तिथं अरे हे काय आला तुम्ही लागले सांगताना करायला हा कुणाशी बोलतो आम्ही मत दिले रामा लोकल त्रास लागला ना आम्हाला तू कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिले शिरूरला मत दिले असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नका राह लोकांचे आम्ही तुमची चाते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना मग चांगलं तुम्हाला मला बोलतो बोलतोय दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे देऊन तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू बोल ताईने काम केलंय तुम्ही बोलत सगळे पुरावे आहेत पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटतं तालुक्यातच विचार पुरावे काय बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला सांगा विचारू हा